चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फोडून अंड्याची भाजी चमचमीत दाखवत आहे. हे आपण चार अंडे घेतलेले आहेत, हे बघा. आणि या अंड्याची भाजी आज तुम्हाला दाखवते फोडून फोडून कशी बनवल्या जाते ही भाजी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, त्याच्यासाठी आपण कांदा प्रथम कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापलेली आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, का टमाटे चिरलेले आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यासाठी तिखट आणि हळद आणि हे मीठ हे आपण साहित्य घेतलेलं आहे. तर आपण ते कशी करता हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर अशी क मी दाखवत आहे तशी तुम्ही करून बघा. झटपट आणि पटकन होणारी चमचमीत अशी अंड्याची फोडून भाजी बनवत आहे. तर आज अंड्याची भाजी तुम्हाला दाखवते फोडून अंड्याची. तर आपण प्रथम काय घेणार आहोत, कढाई ठेवलेली आहे. आता आपण प्रथम तेल टाकणार आहोत कढाईत. तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती तेल टाकायचं ते तुम्ही टाकत राहा, टाका. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत मिरची पावडर. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट लगेच मिरची पावडर टाकणार आहोत. ही मिरची पावडर आपण टाकणार आहे. तुम्हाला दोन चमचा असो तीन चमचा असो ही मिरची पावडर. आणि त्याच्यात टाकणार आहे कढीपत्ता, लगेच टाकणार आहे कांदा, कांदा हा लसण. आता आणि आपण हे सगळं असं टाकून देणार आहोत. आता हे पूर्ण आपण याच्यात टाकलेलं आहे तेलामध्ये. आता हे आपल्याला असं परतवायचं, पूर्ण असं हे परतवायचं आहे. लसण कांदा हा चांगला असा नरम झाला पाहिजे. हा आपण टाकलेला आहे, हे आता परतवायचा आहे. आता तो कसा परतवतो आपण ते बघणार आहोत. बघा, असं चांगला परतून घ्यायचा, असा लालसर आणि परतला पाहिजे, नरम झाला पाहिजे तो कांदा. आता हा कांदा आहे फोडेल अंड्याच्या भाजीसाठी, फोडेल फोडून अंड्याची भाजी करणार आहोत चमचमीत. तर त्या अंड्याच्या भाजीसाठी हा कांदा आपण लालसर करणार आहोत. आता हा कांदा बघा असा लालसर झालेला आहे चांगला.
असा लालसर करायचा, हलवून घ्यायचा सर्व. झटपट अशी बनणारी आणि चांगली बनणारी चवदार अशी अंडे फोडून भाजी. तुम्ही ही भाजी करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. बघा कसा कांदा लाल जरत होतोय. चव बाजूने कढाईत आले म्हणजे पातळ कढाई आहे ना, त्याच्यात लवकर होतो चमचमीत. आता आपण त्याच्यावर होण्यासाठी असं झाकण ठेवणार आहोत. आता हे झाकण काढलंय आपण, चमचमीत हा कांदा झालेला आहे. हे बघा, पूर्ण चांगला चमचमीत झालेला आहे. आता हा चमचमीत होतोय, झालेलाच आहे. आता याच्यात आपण पाणी सोडणार आहोत थोडं. ते थोडंसं पाणी सोडायचं. आता याच्यात आपण पाणी सोडलेलं आहे. त्याच्यात आपण हळद टाकणार आहोत थोडी. हे हळद हळद टाकलेली मीठ टाकणार आहोत. मीठ चवीला आहे, चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता याला ना उकळी येऊन द्यायची, उकळी येऊन द्यायची. गावाकडे काय करतात, झटपट चुलीवर पटकन असं लवकरच होईना अशी पटकन, केव्हा अंडे उकडायचे आणि केव्हा काय करायचं. शेताच्या कामाने बायांना सवड नसते, शेतात जावं लागतं, त्याच्यामुळे मग त्या झटपट कसं करायचं बा, त्या लवकरात करतात. तर काय अंडे टाकून दिले एकदा, याच्यामध्ये मसाला मा मावा मसाला टाकला आणि त्याच्यात अंडे फोडले का झाली भाजी. आता याच्यात त्याला उकळी येऊन द्यायची. उकळी आली, आता याला उकळी येते आहे, तर याच्यामध्ये असे आपण अंडे सोडायचे. हे अंडे आहे ना, हे असे सोडायचे. हे असे अंडे चौबाजूने त्याच्यात सोडून द्यायचे. हे असे अंडे सोडायचे सगळीकडून असे.
असे अंडे पुरे असे सोडायचे. फोडेल अंड्याची भाजी, याला काय म्हणतात, फोडेल अंड्याची भाजी. उकळी बी येते आणि अंडे बी फोडतो आपण. ते अंडे असे चव बाजूने असे, हे बघा, पुरे अंडे असे आपण फोडलेले आहोत. आता आपण त्याच्यात अंडे फोडले सोडले ना असे, असं हलवून घ्यायचं, असं हलवून घ्यायची ती भाजी आणि त्याच्यावर असं झाकण ठेवायचं. बघा कशी तरी आलेली भाजीला, कशी लालसर होते. तर त्याच्यावर आपण असं झाकून ठेवायचं पाच दहा मिनटं झाकण. आता हे आपण झाकण ठेवलेलं आहे. असं पाच मिनटं ठेवलं म्हणजे ते अंडे जेवढे ना ते शिजल्या जातात. हा बा कशी उकळली भाजी. हे बघा अंडे कसे शिजत आहे. मग हे अशी पलटी मारायची त्याला. हे अंड्याची भाजी आहे ना, हे अंडे बघा कसे शिजलं आहे बघा. याला अशी पलटी मारून द्यायची, अशी पलटी मारायची. चमचमीत अशी अंडे फोडून केलेली आपली भाजी. आज ही भाजी तुम्ही खाऊन बघा, मग सांगा. झटपट बनणारी, उकडायला टाईम लागतो, ही झट झटपट बनते. खायला बी चांगले, भातावर बी टाकून खाते ती, पोळीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर. आता परत याच्यावर झाकण ठेवावं लागेल आपल्याला. आता कशी शिजत आहे बघा, जसा खमंग वास सुटलेला आहे या भाजीचा. सेंट बी खूप छान सुटतो, असं वाटतं किती खावा. अशी भाजी करून बघायची. नेहमी अशी भाजी करून बघायची, खाऊन बघायचं. हे बघा, बघा अशी भाजी करायची. बघा अंड्याची फोडलेली भाजी. आजची रेसिपी कोणची आहे? आपण अंडे फोडून भाजी बनवलेली चमचमीत अशी अंड्याची फोडेल भाजी, चमचमीत. आजची रेसिपी आहे फोडून अंड्याची भाजी बनवलेली चमचमीत अशी. पण अशीच भाजी करून बघायची. हे बघा इकडं आपली भाजी झालेली आहे. आणि हे बघा चमचमीत अशी फोडेल अंड्याची भाजी, चमचमीत अशी फोडेल अंड्याची भाजी. अशी भाजी तुम्ही करा, खा, करून बघा. हे आपलं आजचं डिश, हे आजचं आज आपलं डिश बघा. सम्यक रेसिपीला लाईक करा. हे बघा आणि फोडेल अंड्याची भाजी, कांदा भात, बाजरीच्या भाकरी आणि चपाती. आजची ही आपली रेसिपी फोडेल अंड्याची भाजी अशी करून बघा झटपट आणि माझ्या चॅनलला लाईक करा. अशीच भाजी बनवा चमचमीत, चमचमीत अशी अंड्याची भाजी.